नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. उत्तरेकडील वाऱ्यांमुळे राज्यातील किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. पुण्यात किमान तापमान कमी होऊन थंडी वाढू शकते असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. कमाल तापमानात वाढ झाली आहे. उत्तरेकडून महाराष्ट्रावर येणाऱ्या वाऱ्याचा वेग ताशी 10 ते 12 किमी आहे, त्यामुळे थंडी जाणवत आहे. विदर्भ व उर्वरित महाराष्ट्रातील थंडी देणाऱ्या या पहाटेच्या तापमानातील फरक हा सध्याच्या आसमान हवेच्या दाबातील फरक, यामुळे थंडीचे हे सातत्य टिकून आहे. 22 डिसेंबरपासून अजून एक नवीन पश्चिम झंझावत उत्तर भारतात पश्चिम हिमालयीन क्षेत्रात आदळण्याच्या शक्यतेमुळे डिसेंबर अखेरपर्यंत महाराष्ट्रात थंडी कायम राहू शकते. मुंबईसह कोकणातील 7 व सांगली, कोल्हापूर, दक्षिण सातारा अशा 10 जिल्ह्यात पहाटेचे किमान तापमान 16 डिग्रीच्या आसपास म्हणजे सरासरीपेक्षा 2 डिग्रीने अधिक जाणवत आहे. उर्वरित महाराष्ट्रातील 26 जिल्ह्यात मात्र हे पहाटेचे किमान तापमान 11 ते 12 डिग्रीच्या आसपास म्हणजे सरासरीपेक्षा 1 ते 1.5 डिग्रीने अधिकच जाणवत आहे. पुण्यातील किमान तापमान गेल्या आठवड्यापासून 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहत आहे. कमाल तापमानात काही अंशी वाढ दिसून येत आहे. शिवाजीनगरमध्ये कमाल तापमान 28.8 अंश सेल्सिअस नोंदवले गेले, त्यामुळे दुपारच्या वेळी काही प्रमाणात उष्णता आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.